नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत Aarav & Mumma's kitchenमध्ये. तर मंडळी, आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणीचे अनेक पदार्थ बनवतो. तर त्यातूनच आज आपण बनवणार आहोत सांडगी मिरची, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. तर सांडगी मिरची कशी भरायची, त्याला काय काय मसाले आपण वापरलेले आहेत, किती प्रमाणात वापरलेले आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर की तुम्हाला माझा व्हिडिओ रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुढे रेसिपीला सुरुवात करूयात. तर या आहेत सांडग्या मिरच्या आणि ह्यांना मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे, पूर्ण पुसून घेतलेला आहे. पूर्ण अशा ह्या कोरड्या करून घेतलेल्या मिरच्या आहेत, कारण ह्या आपल्याला वर्षभर टिकण्याकरिता आपण ह्या भरणार आहोत. तर ह्यांना स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे मी आणि ह्याचं प्रमाण आहे ह्या 1.5 किलोच्या मिरच्या आहेत. तर ह्यासाठी लागणारा मसाला आता आपण पुढे बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम मोहरी आहे, ती पहिल्यांदा आपण मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. तर असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. हे 3 ते 4 मिनटं आपल्याला ही मोहरी आहे ती छान भाजून घ्यायची आहे. भाजून झाल्यानंतर थंड करून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे मी जाडसर वाटून घेतलेली आहे ही मोहरी. आता ह्यामध्ये पुढे आपण घालणार आहोत मीठ. तर मीठ इथे मी घेतलेलं आहे 100 ग्राम. 100 ग्राम मीठ आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. मीठ आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये जिरं पावडर घालणार आहोत. जिरं पावडर, धणे पावडर आणि हिंग. तर हे सगळं रेडीमेड पावडर आहे, त्या मी ते वापरणार आहेत. हा आहे हिंग. तर आता यामध्ये पहिल्यांदा आपण घालूयात जिरं पावडर. भाजून घेतलेली जिरं पावडर 2 टेबलस्पून घालायची आहे. 1 चमचा हिंग घालायचा आहे आणि 2 चमचे आपल्याला ह्यामध्ये धणे पावडर घालायची आहे. तर हे सगळं साहित्य आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. छान मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे हा मसाला. तर तुम्ही ते बघू शकता, छान मसाला मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण मिरची भरायला घेऊया. तर ही मिरची आहे ती अशी घ्यायची आहे आणि मधून चीर पाडायची आहे त्याला. अशा प्रकारे चीर पाडून घ्यायची आहे आणि मध्ये आपल्याला आपण जो मसाला बनवला होता तो यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या आहेत त्या पहिल्या मधून चीर पाडून घेणार आहोत. त्यानंतर एकत्रच आपण हे भरणार आहोत. तर हे जास्त प्रमाणात मिरच्या आहेत म्हणून पहिला आपण सगळ्या मिरच्या आहेत त्या अशा कापून घेऊयात. त्यानंतरच त्यामध्ये आपण मसाला घेऊया, म्हणजे आपल्या मिरच्या आहेत त्या लवकर भरून होतील. तर अशा प्रकारे मी मिरच्या आहेत त्या सगळ्या कापून घेतलेल्या आहेत आणि आता आपण यांना भरून घेणार आहोत. व्यवस्थित अशा पूर्ण वरपर्यंत आपल्याला हा मसाला आहे तो भरायचा आहे मिरचीमध्ये. तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहे. एकदम सोपी पद्धत आहे. सोप्या पद्धतीमध्ये वर्षभर टिकणाऱ्या ह्या मिरच्या आहेत. अगदी वर्षभर तुम्ही या मिरच्या तळून खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता, मसाले भात वगैरे कधी काही केला तर त्यासोबत तोंडी लावायला ही मिरची तुम्ही खाऊ शकता.
तर अशा सगळ्या मिरच्या आपण आता ह्या भरून घेणार आहोत. तर या मिरच्या भरून झाल्यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी आहेत त्या रात्रभर घरातच ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला 5 ते 6 दिवस सलग उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. एकदम कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत या मिरच्या आपल्याला, म्हणजे त्या वर्षभर छान अशा टिकून राहतील. तर हे बघा, अशा सगळ्या मिरच्या आहेत त्या भरून झालेल्या आहेत. तुम्ही ते बघू शकता, छानपैकी मिरच्या मस्त भरून झालेल्या आहेत. आता ह्या आपल्याला पहिल्या दिवशी अशाच घरामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 ते 6 दिवस आपल्याला ह्या उन्हाला म्हणजे कडाक्याच्या उन्हामध्ये ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. हे बघा, 5 ते 6 दिवसानंतर अशा मिरच्या आहेत त्या पूर्ण वाळून होतात. त्यानंतर तुम्ही मस्त ह्या मिरच्या आहेत त्या छान कडाकीत वाळल्यानंतर त्या एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायच्या. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली सांडगी मिरची वर्षभर अगदी छान टिकते. तर जेव्हा पाहिजे तुम्ही त्यांना मस्त असं तळून खाऊ शकता. पावसाळ्यामध्ये आपण शक्यतो हे तळणीचे पदार्थ जास्त खातो. भाजी नसली तरी एक वेळेस आपण शेवया, कुरडया, मिरच्या असं भातासोबत म्हणजे मसाले भात वगैरे काही बनवलं असेल त्याच्यासोबत आपण ह्या खाऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात नक्की बनवा आणि कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट करून सांगा.